महाइन्फ्रा कार्यक्रमासाठी माझ्यासोबत उपस्थित असलेले आदरणीय गणेशजी, रोहितजी, राजेशजी, साहेबरावजी, देवेंद्रजी, देवेंद्रजी इथे पण आहेत, दिलीपजी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची उद्योगमंत्री म्हणून मला संधी मिळालेली आहे. मला असं वाटतं की इन्फ्रास्ट्रक्चर महाराष्ट्राचं कसं असलं पाहिजे आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये तुम्ही सगळ्यांनी काय काम केलं पाहिजे आणि त्याला शासनाची जोड कशी पाहिजे यासाठी कदाचित या कार्यक्रमाचं आयोजन आपण सगळ्यांनी मिळून केलं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर इन्फ्रास्ट्रक्चरचा विचार केला त्यामध्ये रोड्स असतील, गव्हर्नमेंटच्या बिल्डिंग्स असतील, प्रायव्हेट बिल्डिंग्स असतील, रिअल इस्टेट असेल, कमर्शियल कॉम्प्लेक्स असतील, मला असं वाटतं की याच्यामध्ये आमची सगळ्यांची जी अपेक्षा आहे की हे सगळे प्रोजेक्ट कमी कालावधीमध्ये पूर्ण झाले पाहिजे. कारण हे प्रोजेक्ट सुरू होतात आणि त्याच्यानंतर दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष हे प्रोजेक्ट पूर्ण होत नाहीत. आणि शासकीय जर हे प्रोजेक्ट असतील तर तुम्हाला माहिती आहे की दहा वर्षापूर्वीचा डी एस आर दहा वर्षानंतर काय असतो आणि तो डी एस आर वाढल्यानंतर मग कशा पद्धतीनं मंत्र्याला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं जातं हे आपण सगळं बघितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा कार्यक्रम तुमच्यापुरता मर्यादित न ठेवता टेक्नॉलॉजी वाईज शासकीय कामं देखील कशा जलदगतीनं पूर्ण होतील यासाठी आपण सगळ्यांनी मिळून सरकारला देखील मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. आपण समृद्धी महामार्गाचा या ठिकाणी उल्लेख केला, मुंबईचा कोस्टल रोड देखील आपण बघितला असेल. मला असं वाटतं की ह्या सगळ्या ज्या गोष्टी कोस्टल रोडने येत असताना त्या टनेलमधनं येत होतो आणि गाडीतल्या काही मंडळींना विचारलं की हा टनेल पाण्याखालनं आहे, समुद्राखालनं आहे, समुद्रावरनं आहे. एकंदरीत त्या टनेलमध्ये गेल्यानंतर असं जाणवतं की आपण रस्त्यावरनंच चाललेलो आहे, कुठं आपण पाण्याच्या खालनं चाललोय किंवा पाण्याच्या वरनं चाललो असा भास होत नाही. आजही मला माहीत नाही, मी टेक्नॉलॉजी ती अडॉप्ट करण्याचा कधी प्रयत्न केला नाही, परंतु ज्या पद्धतीनं त्या टेक्नॉलॉजीनं तो टनेल बांधलेला आहे, मला असं वाटतं की हे आपलं जे पोटेन्शियल आहे हे कुठेतरी प्रेझेंट होणं देखील गरजेचं आहे. आणि प्रेझेंट होत असताना मला असं वाटतं की कमी वेळामध्ये आपण काय करू शकतो हे देखील सरकारनं आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये देखील आपण सगळ्यांनी मिळून ठरवलं पाहिजे. खरं तर आपण सगळे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काम करतो, इंडस्ट्री मिनिस्टर म्हणून देखील माझ्याकडे फार मोठं इन्फ्राचं काम आहे, त्याच्यामध्ये रोड असेल, वॉटर सप्लाय असेल, बिल्डिंग्स असतील, गेस्ट हाऊस असतील, इनोव्हेशन सेंटर्स असतील, त्याच्यानंतर एक्झिबिशन सेंटर्स असतील, स्किल सेंटर्स असतील. याच्यामध्ये काम करताना जी सगळ्यात मोठी उणीव जाणवते ते मी हेच सांगितलं की टेक्नॉलॉजी वाईज आपण हे कशा पद्धतीनं लवकरात लवकर पूर्ण करणार आहोत यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. मला आठवतं की पुण्यामध्ये कलमाडी साहेब असताना नॅशनल गेम्स झाले, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि मला असं वाटतं की त्यावेळी जी हॉटेल्स उभी राहिली ती फॅब्रिकेशनवर उभी राहिली, त्याच्यामध्ये काय विटा नव्हत्या, अन्य काही गोष्टी नव्हत्या. ठीक आहे, त्याच्यानंतर काय झालं याच्याशी माझा काही काडीमात्र संबंध नाही, परंतु टेक्नॉलॉजी फॅब्रिकेशनवर कशा पद्धतीनं आपण इमारती उभे करू शकतो हे पुणेकरांनी कलमाडी साहेबांच्या त्यावेळी नेतृत्वाखाली दाखवून दिलं. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या हायवेवरचं एक हॉटेल आहे, आता रिट्स आहे की काय ऑर्चिड कुठचं तरी हॉटेल आहे बघा बालेवाडीला, ऑर्चिड हॉटेल ना. ऑर्चिड हॉटेलची जर टेक्नॉलॉजी बघितली आपण, ती बिल्डिंग बांधण्याची, तर एक वेगळी टेक्नॉलॉजी त्यावेळी आपल्याकडे आली आणि ती टेक्नॉलॉजी बघितल्यानंतर आजही आश्चर्य वाटतं की असं कसं उभं राहिलं. म्हणजे मला असं वाटतं की आपण आधुनिक जगाला ज्यावेळी सामोरं जातो, आधुनिक टेक्नॉलॉजीला ज्यावेळी सामोरं जातो, ते तुमच्याकडनं असणाऱ्या नवीन नवीन कल्पना ह्या सरकारला देखील कळल्या पाहिजे. आता साधं उदाहरण मी आपल्याला सांगतो, मुंबईचंच. आमच्याकडे शासकीय मुद्रणालय म्हणजे प्रिंटिंग प्रेस माझ्या अंडर येतो आणि आम्हाला असं कळलं की तिथं बिल्डिंग बांधत असताना अनंत अडचणी आहेत, त्याचे आर्किटेक्ट कोण आहेत किंवा काय हा नंतरचा भाग आहे. आम्ही आठशे कोटी रुपयाची आशिया खंडातली अतिशय सुबक अशी इमारत रतन टाटांच्या नावानं उद्योग भवन म्हणून उभी करतोय. पुन्हा एकदा उद्योगमंत्री झाल्यानंतर मी त्याचा आढावा ज्यावेळी घेतला त्यावेळी मला असं कळलं की ती इमारत जी आहे ती बरोबर समुद्राच्या समोर आहे. त्याच्यामुळे जेवढं आपल्याला आत खोलात जेवढं जायचं आहे किंवा फाउंडेशन जेवढं जायचं आहे ते फाउंडेशनमध्ये आपण गेल्यानंतर तिथं पाणी लागणार आहे असं काही लोकांनी, तज्ज्ञांनी सांगितलं. बघा, मी प्रॅक्टिकली काम करणारा माणूस आहे. मी त्यांना विचारलं, फाउंडेशन मारायला सुरुवात केली का? ते म्हणले नाही. मग फाउंडेशन मारताना पाणी लागलं म्हणून काम बंद पडलं तर आपण ते समजू शकतो. आपण फाउंडेशनच मारलेलं नाही, आपण फाउंडेशन मारलं नाही, आपण त्याच्यामध्ये ड्रिल केलं नाही आणि ड्रिल न करता आमचे अधिकारी सांगतायत की तिथे पाणी लागलं. म्हणून मी आर्किटेक्टना बोलून विचारलं की ह्याला काही जगामध्ये कुठंच टेक्नॉलॉजी नाही का की आपण हे बांधकाम करत असताना ही बांधकामाची जी इमारत आहे ती त्याच्यावरती उभी राहणार आहे, त्याला कसलीच टेक्नॉलॉजी नाही का? आणि आपण माळ रानावर तर बांधत नाही, त्याच्या आजूबाजूला इमारती आहेत, त्याच्या आजूबाजूला इमारती आता नाही पूर्वीच्या टेक्नॉलॉजीनं झालेल्या आहेत. आताची तर वास्ट टेक्नॉलॉजी आहे पण पूर्वीच्या टेक्नॉलॉजीनं झालेल्या आहेत. काही इमारती इंग्रजांच्या काळामधल्या आहेत, मग तेव्हा पाणी लागलं नाही का? का अतिशय ग्लोबल वॉर्मिंगमुळे आताच पाणी वाढलं आणि ते आता खालनं आतमध्ये येणार आहे असं आहे का? शेवटी आमची मानसिकता जी आहे ही मानसिकता प्रॅक्टिकल असणं गरजेचं आहे. जसं आपण एखादा प्रायव्हेट बिझनेस करताना आपली मानसिकता ही प्रॅक्टिकल असते. माझं नुकसान किती होणार आहे, मला प्रॉफिट किती मिळणार आहे, मी किती दिवस काम केलं तर मला किती त्याचा बेनिफिट मिळणार आहे. दुर्दैवाने हे आमच्याकडे नसतं, कारण सकाळी उठल्यानंतर संध्याकाळी घरी गेल्यानंतर दिवसभराचा पगार हा सात तारखेच्या आत अकाउंटला जमा होत असल्यामुळं त्याच्यामध्ये फक्त कागदावर लिहिलंय ते आम्हाला सांगायचं, ब्रीफ करायचं आणि काम पुढे ढकलायचं, हीच काही लोकांची भूमिका असते. आणि म्हणून मी आर्किटेक्टना सांगितलं की तुम्ही ड्रिल मारा, मी स्वतः येणार आहे, मी काय जाणार नव्हतो. त्यांनी ड्रिल पण मारलं नाही. त्यांनी तिसऱ्या दिवशी येऊन मला सांगितलं की साहेब काम झालं.
ना ड्रिल मारलं ना पाणी किती खाली आलं हे सांगितलं. मी त्यांना एकच प्रश्न विचारला, तुमची बिल्डिंग दोन हजार पंचवीस सालामध्ये होते आणि एकोणीसशे साठ सालामध्ये झालेली इमारत देखील तिथं आहे, तर ती कशी झाली? आणि मी सांगितलं या तारखेला सकाळी नऊ वाजता आपल्याला ड्रिल मारायचं आहे. त्याच्या अगोदर चार दिवस त्यांनी मला अहवाल पाठवून दिला की भूमिपूजनाला कधी येणार ते सांगा. याचा अर्थ काय की तुम्ही ज्या टेक्नॉलॉजी वापरताय, तुम्ही मगाशी समृद्धी महामार्गाचा गर्डरचा उल्लेख केला की ह्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केला, शेवटी आपली मानसिकता काय याच्यावर मला असं वाटतं की बिझनेस देखील अवलंबून आहे. आता मी ज्या कुटुंबात लहानाचा मोठा झालो तर माझ्या वडिलांनी पूर्वी सोळा हजाराचं काम घेतलं होतं. सोळा हजाराचं, आपण आम्ही काही मोठी इंडस्ट्री इंडस्ट्री नाही, पण सोळा हजाराचं काम घेऊन आज बऱ्यापैकी आपण चांगल्या पद्धतीनं बिझनेस करतो. पण त्यावेळी आमच्याकडे जो मिक्सर होता आणि आता असलेला मिक्सर आहे त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तोच मिक्सर घेऊन आता माझे वडील बसले असते तर आमचा टर्नओव्हर दोन चार लाखच झाला असता. त्याच्यामुळं आधुनिक जगाला सामोरं जात असताना किंवा आधुनिक यंत्रणेला सामोरं जात असताना आपण देखील आधुनिक बनलं पाहिजे. आणि ती आधुनिकता ही आमच्यामध्ये किती आहे शासनामध्ये मला माहीत नाही, परंतु तुमच्याकडे नक्की आहे. आणि म्हणून कधीतरी हा उपक्रम जो आहे हा थोडा उलटा करा. आमच्याकडनं मार्गदर्शन घेण्यापेक्षा तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा आणि तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करून सांगा की ही बिल्डिंग अशा पद्धतीनं उभी राहिली, हा ब्रिज अशा पद्धतीनं उभा राहिला आहे, हा ब्रिज अशा पद्धतीनं झाला असता तर चांगला झाला असता. तुम्हाला माहीत नसेल कदाचित एकोणीसशे पंच्याण्णव सालामध्ये, म्हणजे मी वाचलं आणि ऐकलं म्हणून सांगतो, माननीय गडकरी साहेब राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री होते आणि गडकरी साहेबांनी एक प्रपोजल आणलं शासनाकडे, बावन्न की छप्पन उड्डाण पूल, पंचावन्न, इतका कडाडून विरोध झाला. तुम्ही होते, विरोध झाला ना पहिल्यांदा, त्याच्यावर गडकरी साहेबांनी असं सांगितलं. मला असं वाटतं की नाविन्यपूर्ण संकल्पना का असाव्यात त्याचं एक कारण आहे. गडकरी साहेबांनी असं सांगितलं, मला शासनाचेच पैसे नको, मी बॉन्ड्स तयार करतो, बरोबर ना, मी शेअर गोळा करतो, आणि त्या व्यक्तीनं ते करून दाखवलं. आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये उड्डाण पूल काय आहे हे आपल्याला सगळ्यांना बघायला मिळालं. त्याच्यामुळे राज्यकर्त्यांची मानसिकता देखील आधुनिक असली पाहिजे आणि राज्यकर्त्यांची मानसिकता आधुनिक असताना त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची मानसिकता देखील जर आधुनिक असेल तरच ह्याचा कायापालट होऊ शकतो. मी अनेक वेळा असं सांगतो की रिअल इस्टेटमधली काही मंडळी आहेत आणि रिअल इस्टेटमधली मंडळी एवढी फास्ट काम करतात, क्वालिटी वाईज फास्ट काम करतात की एक वर्षापूर्वी जर आपण त्या भागातनं गेलेलो असेल तर कुठेतरी प्लिंथपर्यंत बांधकाम आलेलं असतं आणि दुसऱ्या वर्षी जर आपण बघितलं तर लोक त्याच्यामध्ये राहायला पण गेलेली असतात. मग ही टेक्नॉलॉजी आपल्याकडे आहे, पण ह्या टेक्नॉलॉजी ज्या आहेत ह्या आपण स्वीकारून जर काम केलं तर मला असं वाटतं की महाराष्ट्र असेल किंवा आपला देश असेल हा आहे त्याच्यापेक्षा प्रगतीकडे जाईल. दुसरी महत्वाची जिव्हाळ्याची जी अतिशय मुंबईकरांची मागणी आहे किंवा मुंबईकरांची जी अडचण अडचण आहे, आता त्याच्यावर इथं बोलणं योग्य आहे की नाही मला माहीत नाही, परंतु एस आर ए एस आर एमध्ये किती मंडळी काम करतात मला माहीत नाही, परंतु एस आर एचे प्रोजेक्ट हे पूर्ण करण्याची जबाबदारी देखील काही मंडळींनी घेतली पाहिजे. आज जर मुंबईचा आपण अभ्यास केला तर एस आर एमध्ये लाखो लोक बाहेर आहेत, घराच्या बाहेर आहेत, भाडेकरू बाहेर आहेत. भावनेला आपण हात घालतो, मी बिल्डिंग दोन वर्षात बांधून देतो, चार वर्षात बांधून देतो, दहा वर्षात बांधून देतो. मी देखील म्हाडा प्राधिकरण सांभाळलेलं आहे, मी देखील नगरविकास खात्याचा राज्यमंत्री होतो. त्याच्यामुळे आज जर तुम्ही संख्या काढली, आज आपण टेक्नॉलॉजीवर बोलतोय, आज आपण विश्वासार्हतेवर देखील बोललं पाहिजे. आपली विश्वासार्हता जर टिकायची असेल तर अशा सेक्टरमध्ये देखील जे कोण काम करतायत त्यांना त्यांची विश्वासार्हता जपायला सांगितली पाहिजे. आज पत्राचाळ, ज्याच्यावर फार मोठा उल्लेख होतो, उहापोह होतो. आज आपल्याला आश्चर्य वाटेल की आता कुठं बावीस वर्षानंतर साडेतीनशे कुटुंब तिथं राहायला गेली. मग बावीस वर्ष आम्ही काय केलं? आम्ही त्यांना भाडं पण दिलं नाही, आम्ही त्यांना काहीच केलं नाही. ज्यावेळी सरकारनं जबाबदारी स्वीकारली तरी पत्राचाळ कंप्लीट झाली. तुम्ही मुलुंडला जाताना एक उजव्या बाजूला बिल्डिंग आहे ती बघा, त्याच्यातले अनेक माझे मित्र जे आता हयात नाहीत, त्यांनी टाहो फोडला की ही बिल्डिंग पूर्ण झाली पाहिजे, इथं आम्हाला जागा मिळाली पाहिजे, आमची घरं मिळाली पाहिजेत. त्यांचे आई वडील तर त्या घराकडे बघत बघत गेले. म्हणजे माझ्या मुलानं सांगितलंय की आता इथं टू बी एच केचा फ्लॅट होणार आहे, थ्री बी एच केचा फ्लॅट होणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही राहायला जाणार आहोत. आमची पूर्वी चाळ होती, चाळीतनं आता ते रिडेव्हलपमेंट होणार आहे. मला असं वाटतं की तिथं देखील एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आली पाहिजे. ते बिल्डर काय करतं त्याच्याशी माझं काही घेणं देणं नाही, पण त्यांनी सुद्धा जर आधुनिक टेक्नॉलॉजी अडॉप्ट केली आणि लवकरात लवकर या संकटातनं त्या लोकांना बाहेर काढलं तर मला असं वाटतं पैसा पण मिळेल आणि पुण्य पण मिळेल. आणि पैसा मिळवत असताना पुण्य जर मिळालं तर आपली भरभराट भरभराट होते, याच्यावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा विश्वास आहे. आणि म्हणून तुम्ही ज्या पद्धतीनं हा उपक्रम राबवताय हा खरोखरच महाराष्ट्राच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. पण पर्टिक्युलर इन्फ्रास्ट्रक्चरकडे न बघता आपण जरा परिसरातल्या सगळ्याच गोष्टींकडे लक्ष घालणं गरजेचं आहे. मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मला एका उद्योजकानं सांगितलेला किस्सा मी तुम्हाला सांगतो. स्पेनवरनं काही लोक महाराष्ट्रातल्या एका इंडस्ट्रियलिस्ट बरोबर एमओयू करण्यासाठी आले होते. सहा दिवसांची त्यांची टूर होती आणि दोन दिवसामध्ये ते एमओयू करणार होते आणि मग बाकीचं मुंबई महाराष्ट्र बघून ते परत स्पेनला निघून जाणार होते. तर त्या उद्योजकानं त्यांची राहण्याची व्यवस्था आपल्या ट्रायडंट हॉटेलला केली होती वरच्या फ्लोअरवर. तर त्यांनी दोन दिवस राहिल्यानंतर म्हणाले की आपण एमओयू एका दिवसात आटपून टाकू, अजून एक दिवस आम्हाला जर इथे वाढवलं, समुद्राच्या शेजारी आम्ही आहोत, सगळं आहोत, सगळं त्यांनी बघितलं. आणि त्यांचा माइंडसेट त्यांनी असा केला होता की मी ज्या कंपनीमध्ये एमओयू करायला जाणार आहे तिथलं ॲटमॉस्फिअर देखील असंच आहे, समोर समुद्र कदाचित असेल, ट्रॅफिक चांगला असेल, वास नसेल, असं ते सगळं मानसिकता करून तिथे गेले. आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की एमओयू आपण परत आम्ही जेव्हा पंधरा दिवसांनी येणार आहे तेव्हा आपण करू, आता आम्हाला परत ट्रायडंटला घेऊन चला. म्हणजे ट्रायडंटला आले, परत स्पेनला गेले आणि पुढच्या चार दिवसामध्ये त्यांनी मेल पाठवला की आम्हाला तुमच्यावर एमओयू करायचा नाही.
आता त्या उद्योजकांना विचारलं की सगळं ठीक आहे बाबा, ट्रायडंटला मी ठेवलं, एवढं त्यांचं वातावरण त्यांना चांगलं वाटलं, त्यांना मी तिकडे घेऊन गेलो माझ्या इंडस्ट्रीमध्ये, त्यांना सांगितलं आता एमओयू करायचा, म्हणून त्यांचा मुलगा स्पेनला त्यांना भेटायला गेला. त्यांनी जी महत्वाची गोष्ट सांगितली ती आपल्या दृष्टीनं अतिशय महत्वाची आहे. म्हणले तुमचं सगळं चांगलं आहे हो, पण तुमच्या उद्योगामध्ये एमओयू करायला ज्यावेळी मी आलो त्या आजूबाजूला असलेल्या घाणीचा मला वास आला, आणि म्हणून माझे स्पेनची लोक इथे येऊन काम करणार आहेत का, इथे येऊन बसणार आहेत का, त्याच्यापेक्षा पहिले इन्फ्रास्ट्रक्चर तयार करा, जी कुठनं घाण येते ती पहिली दूर करा, पाण्याची चांगली योजना करा आणि मग आम्हाला बोलवा, तरच आम्ही येऊ, अशा पद्धतीने त्यांनी अट घातली. ह्याच्यातला आम्ही अभ्यास काय केला तर आमच्या एम I D सीचं इन्फ्रास्ट्रक्चर हे रोड्स असतील, पाणी असतील, लाईट असेल, ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या असल्या पाहिजेत. आणि त्या प्लांटचा देखील मी अभ्यास केला की वास कुठून आला, तर नंतर माझ्या असं लक्षात आलं, मला महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सांगितलं की त्या इंडस्ट्रीपासून पाचशे मीटरवर डम्पिंग ग्राउंड आहे. मग आम्ही धोरणात्मक निर्णय घेऊन टाकला की एम I D सीचं जागा ही आता डम्पिंग ग्राउंडसाठी द्यायची नाही, तिथले रस्ते चांगले असले पाहिजेत. आणि म्हणून ज्या ठिकाणी हा प्रकार घडला त्या तळोजा एम I D सीला आम्ही स्मार्ट सिटी म्हणून म्हणून दर्जा दिला आणि तिथं आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर करायला सुरुवात केली. आपल्याला आश्चर्य वाटलं, आता लोक स्वतःहून यायला सुरुवात झाली या दोन वर्षात. त्याच्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर जर आपण चांगलं दिलं आणि इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या पद्धतीनं आपण तयार केलं तर उद्योजक देखील आपल्याकडे येतात, याच्यावर माझा पूर्ण विश्वास या दोन अडीच वर्षामध्ये बसलेला आहे. आणि उद्योग येणं म्हणजे मला असं वाटतं की तुमच्या सगळ्यांनाच ताकद मिळणं असं आहे. कुठचा एखादा जर उद्योग आला, आता छत्रपती संभाजीनगरला जिंदालांचा एम जी ईव्ही व्हेकलचा प्रकल्प येतोय, त्याच्यापेक्षा गडचिरोलीमध्ये त्यांचा स्टील इंडस्ट्रीचा प्रकल्प येतो, एक लाख कोटीचा त्यांचा प्रकल्प आहे. पण त्यांनी एक परवा मुख्यमंत्री मोदींच्या समोर भाषण केलं आणि त्याच्यानंतर त्याचा परिणाम काय झाला तुम्हाला सांगतो. त्यांनी भाषण असं केलं की मी एक लाख कोटीचा देशातला सगळ्यात मोठा स्टीलचा प्रोजेक्ट टाकतोय, पण मी मोठं स्टील बनवणार आहे. मी तुमची इन्फ्रास्ट्रक्चरला लागते ते काय तारा ज्या लागतात त्या काय मी बनवणार नाही, त्याच्यासाठी सळ्या लागतात त्या मी काय बनवणार नाही, ते तुम्हाला ज्यांना कोणाला पाहिजे ते बनवा, माझ्याकडनं रॉ मटेरियल घेऊन जा. त्यांनी पाच एकर पाच हजार एकर जागा मागितली होती. पुढच्या आठ दिवसामध्ये त्या इकोसिस्टीम जनरेट करण्यासाठी पाच एकर जागेची मागणी आमच्याकडे आली आणि सज्जन जिंदालांची ज्यावेळी मी चर्चा केली, बाबा ही सिस्टीम तुम्ही खरंच असं करणार आहे का, त्यांनी मला सांगितलं की मी जे सांगितलं तो शब्द पूर्ण करणार आहे. आज त्याच्यावर इकोसिस्टीम जनरेट करणार आहे जवळजवळ दहा हजार कोटीचे प्रकल्प येत आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की तिथं इन्फ्रास्ट्रक्चर देखील बनवायला लागणार आहे ना, तिथं फॅब्रिकेशन असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्यांना बिल्डिंग बांधून द्यायचे आहेत, त्यांना रस्ते करून द्यायचे आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं टायअप हे इंडस्ट्री बरोबर देखील केलं पाहिजे.
आणि ते जर तुम्ही केलं, आता शासकीय कामं करणारे किती आहेत मला माहीत नाही, परंतु हे जर केलं तर तुमच्याकडनं चांगली टेक्नॉलॉजी आम्हाला मिळेल, आम्हाला जे काय पाहिजे ते तुम्हाला देता येईल. आता कळंबोलीला आम्ही एम हब तयार करतोय, साडेसहाशे कोटी रुपयाचा प्रकल्प आहे, देशातला मोठा प्रकल्प आहे. आणि त्या प्रकल्पामध्ये तुमच्या बांधकाम क्षेत्रातले असतील, तुमच्या अन्य क्षेत्रातले असतील, यांना जर तुम्हाला ट्रेनिंग द्यायचं असेल आणि परदेशातल्या नामवंत लोकांना बोलवायचं असेल तर तुम्हाला तर दुसरीकडे कुठे जायची आवश्यकता नाही. तुम्ही साधं प्रायोरिटीनं आमच्याकडे ऍप्लिकेशन केलं की तो M hub five star hotel सकट आम्ही तुमच्या ताब्यात देणार आहोत. याचं कारण काय, जे आज आपण इथं कार्यक्रम करतोय हे जर तुम्हाला परदेशातल्या लोकांना आणून तुमच्या टेक्नॉलॉजीमध्ये अजून काही भर टाकायची असेल, तुम्हाला अजून काही पुढे न्यायचं असेल तर महाराष्ट्र शासनाचं कमी किमतीमधलं कमी भाड्यातलं एक दालन हे सगळ्या सेक्टरमध्ये असलं पाहिजे. यासाठी आम्ही एम हब म्हणजे महाराष्ट्र हब नावानं कळंबोलीला हा एक युनिट आम्ही सुरू करतोय, त्याच्यामध्ये देखील तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे इन्फ्रास्ट्रक्चर करत असताना तुम्ही काही प्रकल्पाची जी नावं सांगितली त्याच्यापेक्षा पुढे जाऊन तुम्ही एम I D सीमध्ये देखील कधीतरी आलं पाहिजे. आता दिघी पोर्ट आपण डेव्हलप डेव्हलप करतोय, आता दिघी पोर्टची कामं कोण करणार आहे? शेवटी इथलीच लोकं करणार आहेत, तुम्हीच करणार आहे. दोन हजार कोटीची कामं तिथे निघालेली आहेत. बरं, ती सगळी काय पारदर्शक आहेत, कुणी भरा काही करा, परंतु दिघी पोर्ट डेव्हलप करत असताना तुमची काहीतरी प्रीबिड होते मला असं वाटतं टेंडरच्या अगोदर, तर तुम्ही तुमच्या आयडिया जर सांगितल्या की तुम्ही आज अजून अशा पद्धतीनं दिघी पोर्ट डेव्हलप करू शकता, तर मला असं वाटतं की अतिशय चांगल्या पद्धतीची फायनान्शियल ग्रोथ देखील तुमची देखील होऊ शकते आणि आम्हाला देखील क्वालिटी मिळू शकते. आज अजून एक दालन तुमच्याकडे एम एम आर रिजनमध्ये जे आता सुरू होणार आहे, वाढवण बंदर, शहात्तर हजार कोटीचा प्रकल्प आहे. देशातलं सगळ्यात मोठं बंदर आहे. सगळ्यात मोठ्या बंदराच्या बाजूला आता एअरपोर्ट करण्याचा निर्णय देखील आम्ही घेतलेला आहे आणि त्याचं लँड ॲक्विजिशन दोन्ही प्रकल्पाचं देखील माझ्या एम I D C कडनंच होत आहे. पुरंदरला देखील नवीन इंटरनॅशनल एअरपोर्ट करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. या सगळ्या फॅसिलिटीचा उपयोग डायरेक्टली इनडायरेक्टली त्यांना तर होणार आहे, पण आपल्याला पण होणार आहे. म्हणजे आपण एक निर्णय घेतला पाहिजे की हे मोठं शहात्तर हजार कोटीचं बंदर डेव्हलप करत असताना आम्ही त्याच्यामध्ये कुठं आहोत हा पण विचार आपण केला पाहिजे ना. आज मोठमोठ्या कंपन्या येत आहेत, मोठमोठ्या कंपन्या त्यांच्या बिडिंग कॅपॅसिटीवर कदाचित ती कामं घेत असतील. माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं तर म्हणणं असं आहे की मराठी उद्योजकांनी किंवा महाराष्ट्रातल्या उद्योजकांनी देखील पुढाकार घेतला पाहिजे. महाराष्ट्रातल्या उद्योजकांनी देखील या सिस्टीममध्ये काम करायला सुरुवात केली पाहिजे. आज आपण एकंदर जर बघितलं तर काही इन्फ्रास्ट्रक्चरची कामं ह्यांनीच घेतली पाहिजे असा पायंडा पडलेला आहे. ती प्रथा देखील आपण मोडली पाहिजे, तेवढ्या ताकदीचं आपण बनलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण कुठे आहोत ह्याचा जरी विचार आपण केला तर भविष्यामध्ये सरकार आणि तुमच्यामध्ये चांगल्या पद्धतीचा समन्वय होईल आणि सरकार तुमच्या सोबत राहील. टॅक्सेशन ठीक आहे, टॅक्सेशन किती असतं, अठरा टक्के जीएसटी असतो, अजून काय असतं, हा सगळा मुद्दा वेगळा आहे. परंतु आपल्याला ज्यावेळी काम करायचं आहे ते आपली भूमिका देखील सकारात्मक असली पाहिजे. आज इथे येताना उशीर एवढ्यासाठीच झाला की माझ्या रत्नागिरीमध्ये देखील मिरकरवाडा नावाचं एक सगळ्यात मोठं बंदर आहे.
आणि त्या बंदरामध्ये दोन टप्प्यामध्ये आम्ही काम करत होतो. फेज फर्स्ट फेज आमची तयार झाली आणि सेकंड फेजला आम्हाला पैसे पाहिजे होते जवळजवळ शंभर कोटी रुपये, आणि ते शंभर कोटी रुपये मंजूर झालेच पाहिजे ही माझी भूमिका होती, म्हणून ते पहिले मंजूर केले आणि मग इकडे आलो. म्हणजे तिथं पण कोणाला तरी काम मिळणार आहे इन्फ्रास्ट्रक्चरचं, आता तिथं देखील गाळ काढण्याचं काम मिळणार आहे. त्याच्यामुळे उशीर केला हा माझ्या वैयक्तिक कामासाठी नाही केला, तर तुमच्यापैकीच काही लोकांना तिकडे काम मिळावं, तुमची फायनान्शियल ग्रोथ व्हावी तिकडे येऊन सुद्धा, ही भूमिका घेऊनच आम्ही काम करतो. आणि म्हणून मला व्यासपीठावरच्या सगळ्या संयोजकांना सांगायचं आहे की ही कॉन्फरन्स जी आहे ही कॉन्फरन्स तुम्ही जिल्हा स्तरावर देखील केली पाहिजे. आज आपण मुंबईमध्ये कॉन्फरन्स करतो, पुण्यामध्ये कॉन्फरन्स करतो, पण तुमच्या शोधामध्ये अनेक घटक हे जिल्हा स्तरावरचे देखील आहेत, त्यांनाही मार्गदर्शन मिळत नाही आणि ते मार्गदर्शन न मिळाल्यामुळं त्यांना अनेक संकटांना आणि अडचणींना सामोरं जावं लागतं. तर माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही जिल्हा स्तरावर करणार न करणार हा नंतरचा विषय आहे, पण विभाग स्तरावर तरी हा कॉन्फरन्स करा. तिथल्या लोकांना तुम्ही बोलून घ्या, तिथल्या लोकांच्या अडीअडचणी समजून घ्या. जे स्टार्टअपवाले आहेत, नवीन ह्या क्षेत्रामध्ये येणार आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये येणार आहेत, त्यांना तुम्ही मार्गदर्शन करा. मला बघा, पैशाचं तुम्हाला तुम्हाला जरी समाधान मिळालं नाही तर मानसिक समाधान शंभर टक्के मिळू शकतं की आमच्या माध्यमातून अजून दहा लोक आमची तयार झाली, अजून शंभर लोक आमची तयार झाली. हे जे मानसिक समाधान आहे हे आपण सगळ्यांनी मिळून मिळवावं, एवढीच कळकळीची आपल्याला विनंती करतो. मला इथे आल्यानंतर पहिला खाली पत्रकारांनी काय प्रश्न विचारला साहेब सांगा, तुम्ही कुठे आले? शरद पवार साहेबांना भेटायला आले का? कारण शरद पवार साहेबांची काहीतरी मिटिंग इथे सुरू आहे. म्हटलं मी तिकडं नाही भेटायला आलो, मी ह्यांना भेटायला आलो. आणि योगायोगानं मी आलो आणि जयंत पाटील साहेब मला भेटले, त्याच्यामध्ये फोटो निघाला. म्हणजे आता मी बाहेर जायच्या अगोदर काहीतरी न्यूज आलेली असणार, त्याच्यामुळे तुमच्या कार्यक्रमाचे परिणाम किती मला भोगायला लागणार ह्याचा देखील तुम्ही विचार करा. म्हणजे शरद पवारांना भेटलो नाही, पवार साहेबांना भेटलो नाही, खालीच सांगून टाकलं की uday samant शरद पवार साहेबांना भेटायला आले. इकडे येताना योगायोगानं जयंत पाटील साहेब भेटले, आता त्याचा फोटो तुम्हीच काढला वाटतं, यांनीच काढला. आता हे पण किती तयारीचे आहेत बघा. त्यांना तुम्ही सांगितलं इथले फोटो काढा, ते माझे फोटो काढून आले. ते पाठवला की नाही बाहेर फोटो? हा नाही पाठवला, धन्यवाद. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करताय. आम्ही सरकार म्हणून नक्की तुमच्या सोबत राहू. पण मी जी आपल्याकडे एक विनंती केली, मागणी केली की <clears throat> हा उपक्रम नुसता मेट्रो सिटी पुरता मर्यादित न ठेवता हे खालच्या लोकांपर्यंत देखील जाऊ दे. कारण आज काही लोक अपेक्षेनं बघतायत, राज्यकर्त्यांकडे बघतायत, तुमच्या सगळ्यांकडे बघतायत, कारण त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं. कदाचित तुमच्यासारख्या मास बेसिसवर ते उभे राहू शकणार नाही, तुमच्यासारख्या टर्नओव्हरवर ते उभे राहू शकणार नाहीत, पण ज्याचा टर्नओव्हर शून्य सध्या आहे त्याला पन्नास लाखाचा टर्नओव्हर जरी झाला तरी तो अंबानींसारखा टर्नओव्हर झाल्याच्या आविर्भावामध्ये काम करतो, कारण त्याचे पन्नास लाख स्वतःच्या कष्टाचे असतात. आणि म्हणून असे स्टार्टअप जर आपण निर्माण केले या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये तर खऱ्या अर्थानं ही तुमची कॉन्फरन्स जिल्हा स्तरावर किंवा विभागीय स्तरावर सार्थकी लागेल अशा पद्धतीचं मत मी या ठिकाणी व्यक्त करतो. मला बोलवलं, माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. जास्त मार्गदर्शन केलं असेल तर दिलगिरी देखील व्यक्त करतो, कारण तुम्ही सगळी दिग्गज मंडळी आहात. जास्त मार्गदर्शनाचे देखील परिणाम होऊ शकतात याची मला जाणीव आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक स्तुत्य उपक्रम राबवताय, त्याला शासनामार्फत मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भविष्याच्या तुमच्या चांगल्या कामामध्ये महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार तुमच्या सोबत आहे हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.